veer nayak, विदर्भातील प्रत्येक बातम्या.
वक्रतुंड गणेश मंडळातर्फे विविध उपक्रमांमुळे परिसरात चैतन्य. धामणगाव रेल्वे वक्रतुंड गणेश मंडळ येथे मानाचा गणपती असून गेल्या 10 वर्षांपासून मंडळातर्फे समाज उपयोगी कार्यक्रम राबवून जिल्ह्यासह राज्यभर आदर्श प्रस्थापित करताना दिसून येत आहे. गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या माध्यमातून विधिवत गणेशाची प्रतिष्ठापना करून समाजाला एकत्र आणण्याचं व समाजाला हितकारक ठरतील असे उत्साहवर्धक कार्यक्रम मंडळातर्फे राबविण्यात येत आहेत. शिवाजी चौक धामणगाव रेल्वे येथे वक्रतुंड गणेश मंडळाच्या वतीने श्री गणेश स्थापनेनुसार तर आजपर्यंत समाजसेवेचे विविध उपक्रम राबवित येत आहेत. मागील एक महिन्यांपासून अथक परिश्रमानं समाजाच्या घटकांपर्यंत व सार्वजनिक ठिकाणी एक पेड शिवाजी महाराज के नाम तसेच अनेक वर्षांपासून वृक्षारोपण देखील मंडळानं केलंय व ते वृक्ष जगवली देखील आहेत. अन्नदान वाटप करण्याचं महान कार्य मंडळ करीत असतं. तसेच दरवर्षी रक्तदान शिबिराचं देखील हे मंडळ आयोजन करीत असते. सोपान कानेरकर यांचा भव्य व्याख्यानमाला कार्यक्रम मंडळानं आयोजित करण्यात आला होता. त्यात धामणगावच्या हजारोंच्या संख्येनं नागरिक उपस्थित होते. धामणगाव रेल्वे विधानसभेचे आमदार प्रताप अडसड हे सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित होते.